त्यांनी सांगितलं आहे आमचे श्यामसुंदर शिंदे आमच्या पक्षात आहेत म्हणून त्यांना ते विसरून तुतारी आठवत असेल, कारण तिचा नाद घुमतोय महाराष्ट्रात आणि त्याच्याशिवाय विजय होत नाही हे धसकी आहे त्यांना, म्हणून ते दिवा स्वप्न बघत असतील. ते सकाळी जर मनियार साहेबाला भेटले तर दुपारी कोण होतं म्हणणार आहे? त्यांचं काम असं आहे.
राज्यामध्ये काही दिवसातच आचारसंहिता लागणार आहे. राजकीय मंडळी आता राज्यातले प्रमुख पक्ष या पक्षाचे तिकीट आपल्याला भेटावे यासाठी नेत्यांची धडपड सुरू आहे. सर्वच पक्षाचे नेते उमेदवारांची चाचपणी घेत आहेत. लोहा आणि कंधार मतदारसंघातील ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे OBC सेलचे राज्याचे उपाध्यक्ष रामचंद्र येईलवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मुलाखत तुम्ही देऊन आली असं कळालं. काय घडलं, कुठं मुलाखत होती, कशी तुमची मुलाखत झाली?
नमस्कार. मुलाखत निसर्ग मंगल कार्यालय, गुलटेकडी, मार्केट यार्ड, पुणे या ठिकाणी होती. काल 5 तारीख, आज 6 तारीख, 7 तारीख, 3 दिवस आहेत. काल आमचा मराठवाडा होता, त्यामध्ये नांदेडचा आमचा 1 वाजता 1 ते 2चा टायमिंग होता. जवळपास सगळ्याच मतदारसंघात नांदेडमध्ये मागणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाकडे. तर जिल्हा अध्यक्ष आमचे भगवानराव पाटील आलेगावकर त्यांच्यासोबत 4-5 उमेदवार अगोदर गेले आणि दुपारच्या जेवणानंतर आमच्या काही गाड्या लेट आलत्या, ते आम्ही 4-5 जण नंतर गेलो. त्याच्यामध्ये डॉक्टर सुनील कदम होते उत्तरसाठी, आमच्या शिवाजी जाधव होते मुखेडसाठी, ते भास्कर भिलवंडे होते नायगावसाठी आणि कंधार लोह्यासाठी मी होतो.
कशी परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये आता? आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाविकासाच्या आघाडीमध्ये किती जागा भेटणार आहेत आपल्या पक्षाला?
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नांदेड जिल्ह्याची सगळ्यांची मागणी आहे. मागच्या वेळेस माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण असल्यामुळे या जिल्ह्याचे त्यांनी जास्तीचा वाटा घ्यायचं. आमच्याकडे 3 जागा होत्या, नायगाव, किनवट आणि लोहा, म्हणजे कंधार लोहा, हे कायम आमच्या 3 जागा होत्या. पण गोरटेकरांना नायगावची उमेदवारी मिळाली त्यावेळेस वसंतराव चव्हाण स्वर्गीय खासदार यांनी बंडखोरी केली आणि ते निवडून आले, तेव्हापासून ती जागा काँग्रेसला गेली. मग मागच्या 2019मध्ये राष्ट्रवादीला 2च जागा जिल्ह्यात राहिल्या, किनवट आणि लोहा इथली. आमच्या दोन्ही जागेचा पराभव झाला. त्याच्यामुळे यशपाल भिंगेंना उमेदवारी दिली होती, पण ते राज्यपाल जे असंविधानिक सुप्रीम कोर्टानं सांगितलं त्यांनी 12 आमदार आमचे महाविकास आघाडीचे वंचित ठेवले या महाराष्ट्रामध्ये.
तर आता ह्या दोन जागा आहेत. चव्हाण साहेब तिकडे गेल्यामुळे काँग्रेस कमजोर झाली आणि तुतारीचा आवाज महाराष्ट्रात घराघरात घुमतोय, त्याच्यामुळे आमचे गेलेले नेते परत राष्ट्रवादीत आले. सूर्यकांताताई आल्या, किनाळकर साहेब आले, गोरटेकरांचे चिरंजीव आले आणि मग राष्ट्रवादीला इथे उभारी आली. नव्याने जिल्हा अध्यक्ष आमचे भगवानराव पाटील अध्यक्ष आले, त्यांनी अतिशय सुंदर असं काम सुरू केलं आहे. गाव तिथं अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष, जिल्ह्याचा अध्यक्ष, राज्याचा अध्यक्ष, तसा गावाचा अध्यक्ष, बूथ कमिटी याच्यावरती भर देऊन तालुका तालुक्याच्या बैठका चालू आहेत. आमच्या दोन्ही तालुक्याच्या बैठका झाल्या. आमचे लोहा तालुक्याचे अध्यक्ष प्रभाकरजी पवार इथं आहेत, आमचे विधानसभेचे अध्यक्ष शिवशंकरजी धोंडगे आहेत, आमचे कंधारचे उपाध्यक्ष किसनरावजी डांगे शेतकरी नेते सोबत आहेत.
मला सांगा तुम्ही, आपले जे राज्यातले दोन पक्ष आहेत प्रमुख, ते फुटले, तर गोंधळ झालेला आहे सध्या. महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, तर शिवसेनेचाही दावा आहे उद्धव ठाकरेंचा की हे आम्हाला तिकीट भेटणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथं शिवसेनेचे उमेदवार काम करत आहेत ग्राउंड लेवलला आणि ते दावा करतात की आम्हाला तिकीट भेटणार आहे. दुसरा एक आहे की इथले जे विद्यमान आमदार आहेत शेतकरी कामगार पक्ष आहेत, ते पण म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीसोबत आहे. काय संभ्रम आहे?
काही संभ्रम नाही आहे, जनतेने समजून घेतलं पाहिजे. संभ्रमात जनता टाकू शकतात ही लोकं तोपर्यंत. दावा शिवसेना करू शकते, मागायला हरकत नाही, ते इथं काम करू शकतात, त्यांनी मागू शकतात, त्यांची अडचण नाही. पण हे मी तुतारीचा म्हणतात तर मग उमेदवारी अर्ज मागणी केली असती, पक्षाचं सभासत्व स्वीकारलं असतं, पक्षाकडे आले असते. मी कंधार लोह्यातला एकमेव एकटाच
नाही, महाविकास आघाडीचं म्हणतोय मी. ते असं म्हणतात शेतकरी कामगार पक्ष.
महाविकास आघाडी पहिल्यांदा ज्याचा त्याचा पक्ष आहे आणि 288मध्ये वाटा ठरणार, काँग्रेसचा वाटा, शिवसेनेचा वाटा आणि राष्ट्रवादीचा वाटा. वाटणी ठरल्याच्या नंतर मग ती उमेदवारी कोणाला द्यायची ह्या पक्षाचा निर्णय असतो, बरोबर.
बरोबर.
आता नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्या राष्ट्रवादीची मागणी आहे की 3-3-3 असा समान वाटा इथं तिघांना मिळाला पाहिजे. आम्ही 2वर होतो ते पूर्वीप्रमाणे आम्हाला 3 मिळाले पाहिजे. काँग्रेस कमजोर झाली म्हणून शिवसेनेला 3 मिळाली पाहिजे आणि समान वाटणी या जिल्ह्यात झाली पाहिजे असं सगळ्यांची भावना आहे.
त्या तीनमध्ये लोहा कंधार पण राहावं,
2मधीच असणार आहे लोहा कंधार, 3 हां 2मधीच असणार आहे.
दोनमध्येच राहणार.
कारण घोंगडी बैठका आमच्या मनानं लागल्या नाहीत, पक्षाच्या कार्यालयातून संदेश आल्याच्या नंतर घोंगडी बैठका लागल्या आणि घोंगडी बैठकीला वक्ता म्हणून OBC आघाडीचे बाहेरचे वक्ते आले आणि त्या मतदारसंघाचा जो समन्वयक होता त्या समन्वयाकडे ती जबाबदारी होती. त्यांना गावं रस्ते माहीत नसतात, इथलं सगळं नियोजन आणि शेवटी पत्रकार परिषद. हा संदेश रोज गावाची बैठक झाली की वर पाठवायचं होतं. 30 वक्ते होते आमचे, त्या 30 वक्त्यांचा एक ग्रुप होता. त्याच्या अगोदरचे 20 वक्ते मी स्वतः धुळ्याला गेलो शिंदखेडा मतदारसंघात. साहेबसुद्धा 15 तारखेला शिंदखेडा मतदारसंघाची सभा केली. बघ मी
आता मला सांगा, इथे विद्यमान आमदार जे आहेत इथले ते असं पण दावा करतात की राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीकडूनच आम्ही निवडणूक लढविणार आहे.
अहो ते घड्याळीकून म्हणत असतील. अजित पवार साहेबांनी सांगितलंय, ऐका ना अजित, मी काय
काल त्यांचं एक लोकार्पण सोहळा झाला तर तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष त्यांनी भाषण केलं, त्यांच्या व्यासपीठावर होते, काय सांगताल तुम्ही?
लोकार्पण सोहळा एक इथल्या विकास कामामध्ये गेले असतील, गेले म्हणजे ते आमचे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे.
नाही, संबंध आपल्या मतदारसंघात चर्चा अशी आहे की आता शिक्कामोर्तब झाला की बा तालुका अध्यक्ष त्या पक्षाचं त्यांच्या व्यासपीठावर असतो आणि ते म्हणतात आम्हाला तिकीट भेटणार आहे, आम्हाला राष्ट्रवादीकडून आम्ही तुतारी घेऊन थांबणार आहे, असं वाटतं की आता ते गृहीत धरून.
नाही, त्यांनी म्हणले असतील ना, आमदारांनी म्हणले असतील ना मला तिकीट मिळणार आहे. ते विसरभोळे आहेत. सकाळी भेटलं तर दुपारी त्यांना लक्षात राहत नाही. ते अजितदादाच्या,
आमदार तर नव्हतेच, त्यांची पत्नी, मुलांना कार्यक्रम.
हो ते कोण जे असतील त्यांचे प्रतिनिधी, त्यांना अजितदादांनी सांगितलं आहे आमचे श्यामसुंदर शिंदे आमच्या पक्षात आहेत म्हणून, त्यांना ते विसरून तुतारी आठवत असेल, कारण तिचा नाद घुमतोय महाराष्ट्रात आणि त्याच्याशिवाय विजय होत नाही, हे धसकी आहे त्यांना, म्हणून ते दिवा स्वप्न बघत असतील. ते सकाळी जर मनियार साहेबाला भेटले तर दुपारी कोण होतं म्हणणार आहे? त्यांचं काम असं आहे, त्याच्यामुळे त्यांचा पक्ष त्यांना माहीत नाही कुठं आहेत ते.
बरं, तुम्ही मुलाखत दिली, काय वाटलं तुम्हाला, कितपत
आणि जनता इथे त्यांचा पराभव करणार आहे यांना एक ते धास्तावून गेले असतील. 5 वर्षाचं काम जनतेपुढे आहे, माहीत आहे. 2 महिन्याखाली टाकलेलं डांबर उकळत चाले, जिथं उद्घाटन झालं की 2 महिन्याला उकळत चाले. हे सगळा इथला आमचा मतदार बघतोय. आणि ते पळू पळू गेले ह्या महायुतीच्या सरकारमध्ये गेले ना, विधानसभेत कसे गेले बघितलं की ते दाखवलं सगळं मीडियाने हमेशा. ते चुकून लॅटरी लागली.
तुम्ही मुलाखत दिली,
मागच्या वेळेस वंचितचं तिकीट मला मिळालं असतं ना, त्याच वेळेस पराभव झाला असता. कामवाला रामचंद्र, दामवाला श्यामसुंदर, दाम तिकडलं आणि काम इकडलं, असं या मतदारसंघात होणार होतं. पण मला वंचित ठेवण्यात आलं. आता ही संधी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे. माझी मुलाखत चांगली झालेली आहे. मुलाखत सगळ्यांना की तुम्ही कसे निवडून येणार आहेत असं विचारलं गेलं. आम्ही सांगितलं की 40 वर्षाचा माझा संघर्ष आहे. मी 20 वर्षे शेतकरी चळवळीत तिथून जिल्हा परिषदला निवडून आलो. जिल्हा परिषदमध्ये नंबर 1चं काम केलं आहे. IAS ऑफिसरला तिथं माफी मागायला लावली आणि 2000ला आम्ही पक्षात आलो. 12 वर्षे मी राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होतो. शंकर अण्णा धोंडगेला आम्ही 2009ला निवडून आणलं. त्याच्यानंतर आम्ही रेस्ट हाऊसलाही आलो नाही आणि आमदार निवासातही आलो नाही. 2014ला त्यांचं डिपॉझिट गेलं आणि मुलाचं 2019ला गेलं. 19ला मी 500 संविधान वाटले इथल्या ग्रामपंचायत, प्रत्येक ग्रामपंचायतला मतदारसंघातल्या संविधान दिलं, पत्रकारांना संविधान दिलं आहे, नगरपालिका सदस्यांना दिलं आहे, जिल्हा परिषद मेंबरना दिलं आहे, पंचायत समिती मेंबर, डॉक्टर, वकील, जे बुद्धिजीवी,
तुम्हाला वाटतंय तुम्ही जे काम केलं, कामाच्या जोरावर तुम्हाला तिकीट मिळेल असं तुम्हाला खात्री आहे?
हा ज्यांचा इलेक्टिव्ह मेरिट आहे ना, तपासण्या चालू आहे 46 पद्धतीच्या, जनतेमध्ये ज्यांचा इलेक्टिव्ह मेरिट आहे त्यांना महाविकास आघाडी देणार आहे. तिघं एकत्र बसून निर्णय घेणार आहात. जागा कोणालाच पडायसाठी दिल्या जाणार नाही, जवळचं आहे आणि दूरचं आहे असं नाही. इथला त्यांच्याकडे
आता अंतर्गत वाद दिसत आहेत महाविकास आघाडीमध्ये. जर कदाचित तुम्हाला तिकीट मिळालं गृहीत धरून, ते मग शिंदे काम करणार आहेत का, शिवसेनेचे काम करणार आहेत का? हे फोडाफोडी म्हणजे कसं आता ते एका जागी
100% काम करणार आहेत. एखाद्यानं काम कोण केलं नाही
तुम्ही टीका करता जाहीरपणे तर त्यांचं काम नाही असं तसं म्हणताय, मग आता कसं ते तालमेल कसं राहणार आहे?
नाही, कुठं टीका केली,
आता तुम्ही म्हणले ना की त्यांनी असं काम केलं तसं काम केलं.
कसं काय म्हणलो हे यांनी म्हणलो आमदारांनी,
हा, शिंदेच आमदारांचंच म्हणतो मी पण.
मग ते कुठं आहेत महाविकास आघाडीत? युतीत आहेत ते. आता कोणासोबत आहेत? शिंदे साहेबासोबत आहेत.
ते म्हणतात महाविकास आघाडीत आहेत.
हां, हेच तर गमत आहे, हेच तर गमत आहे. आता तुम्ही कालची मतं 11 जणाला द्यायची तर त्यांना मत दिलं नाही त्यांनी, जयंत पाटलांना, त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना. कसं साहेब असं इकडे येऊन महाविकास आघाडीत का म्हणतात? कारण महाविकास आघाडीचा जोर आहे, जनता महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे लोकाला दिशाभूल करत आहे. आणि पडणाऱ्याला
निवडणूक लढवण्यासाठी खूप मोठे कार्यकर्त्यांची फळी लागते, सर्वच गोष्टी लागतात, त्या सगळं आहे का आपल्याकडं?
100% असल्याशिवाय मैदानात येते का माणूस? कसं आहे, इथे नांदेडला तिकीट दिलं तर हंबर्डे साहेबांना पडावं म्हणून ते निवडून आले. सेटलमेंट होतं सेनेचं, ते माहिती आहे. तिकडं कल्याणकरला तिकीट दिलं तर पडावं म्हणून ते निवडून आले. लंके, आमचे लंके खासदार, लंके साहेबांचं बघा ना, खासदारांचं केवढं प्रस्थ आहे, 3 पिढ्यांचं प्रस्थ, तिकडे 30-40 हजाराचा स्टॉप, सगळे योजना त्यांच्या घरी, सगळं सहकार खातं घरी, कारखाने घरी, लोकांनी पाळलं. आले जनतेच्या मना, तुमचं जनतेचं मत आहे ना, आले जनतेच्या मना, तिथे कोणाचे चालेना. आता नोट घेणार आहेत आणि वोट आपल्या मनावर देणार आहेत.
आले जनतेच्या मनात इथं कोणाचे चालेना असं रामचंद्र येलवाड यांचं म्हणणं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पक्षांची खिचडी झालेली आहे, जनता संभ्रमात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे लोकसभा निवडणुकीनंतर. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जोर आहे असं सर्वसामान्यमध्ये बोललं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, Loha, Nanded.